शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या सर्व उमेदवारांनी राष्ट्र निर्माणाच्या कार्यात मनापासून योगदान द्यावं, असं आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं आहे.
राज्यात यापूर्वी अनुकंपा भरतीमध्ये खूप अडचणी होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील शासनानं अनुकंपाच्या सर्व अडचणी दूर करून एकच नवीन शासन निर्णय काढला. त्यानुसार संपूर्ण राज्यभरात अनुकंपाचे 5187 तर MPCद्वारे निवडलेले लिपिक 5122 असे एकूण 10,309 उमेदवारांना एकाच वेळी व्यक्ती आदेश देण्याचा कार्यक्रम संपूर्ण राज्यभरात होत आहे. सोलापूर जिल्ह्यात अनुकंपा ड वर्ग 60 आणि क वर्ग 50 तसंच राज्य लोकसेवा आयोगाद्वारे नियुक्त 96 असे एकूण 206 उमेदवार यांना नियुक्ती आदेश देऊन शासन सेवेत रुजू केलं जात आहे. तर या सर्व उमेदवारांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण असून त्यांनी आपल्या मातीची सेवा करून राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात आपलं मनापासून योगदान द्यावं, असं आवाहन राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यात येणाऱ्या आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून शिफारस केलेल्या नियुक्त उमेदवारांना नियुक्ती आदेशाचं वितरण प्रसंगी पालकमंत्री गोरे मार्गदर्शन करत होते.
खूपच आनंदाचा आणि खूपच ऐतिहासिक असा दिवस आहे. ज्या लोकांनी सेवेत असताना आपला प्राण गमावला आणि त्यांची कुटुंब उघड्यावर पडलेली होती, अनेक कुटुंबामध्ये प्रचंड अडचणी निर्माण झालेल्या होत्या, त्या कुटुंबाला दिलासा देण्याचं काम खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी केलेलं आहे. आपण सगळेजण पाहतो की वर्षानुवर्ष ह्या अनुकंपा तत्वाचा नेमणुकीचा विषय पेंडिंग राहतो. 10-10 वर्षापासून, 15-15 वर्षापासून काही लोक नियुक्तीच्या प्रतीक्षेत होती, काही वयातूनही पुढे जायची परिस्थिती निर्माण झाली होती. अशा वेळी अनेक कायद्यातल्या अडचणी होत्या, GRच्या अडचणी होत्या, 42 GR त्या निमित्तानं होते, सगळे GR निरस्त केले आणि एकच GR काढला. आणि ज्या ज्या अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणी संपवून जवळजवळ एका दिवशी 10,000च्या पेक्षा जास्त उमेदवारांना अनुकंपा तत्वाच्या नियुक्त दिल्या. आज त्यांच्या नेमणुका झाल्याचा आनंद मला वाटतं त्या कुटुंबांना आहे, त्याच्यासोबत आम्हा सगळ्यांनाच आहे की आपण एवढ्या सगळ्या लोकांच्या कुटुंबाला आनंद देण्यामध्ये सरकारला यश आलं आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार अशा कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे, हाही संदेश त्यातून गेलेला आहे. त्यामुळे मी आज नियुक्त झालेल्या 10,000च्या वरचे जे जवळजवळ सगळे उमेदवार आहेत, ज्यांना आज या ठिकाणी नियुक्ती मिळाली आहे, त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्यासह सर्व संबंधित विभाग प्रमुख तसंच अनुकंपा व लिपिक वर्गीय कर्मचारी उपस्थित होते.